सकाळच्या प्रहरी बाई सडा टाकीते मी दाट, माझ्या गदारातून सूर्यनारायणाची वाट. झाले सडा सारवण काढो रांगोळ्या किती, पाहुणा येणार बाई वाईचा ग गणपती. सकाळच्या प्रहरी रांगोळी काढते घाई घाई, माझ्या गदारी प्रगटले रामचंद्र सीतामाई. सकाळच्या प्रहरी बाई सडा टाकीते मी दाट, माझ्या गदारातून सूर्यनारायणाची वाट. माझ्या गदाराहून कोण गेल अर्ध्या रात्री, शंकरानी पार्वती कंदील त्यांच्या डाव्या हाती. सकाळच्या प्रहरी कोण करी हरी हरी, मारुती ग ब्रह्मचारी स्नान करी गंगेवरी. सकाळच्या प्रहरी बाई सडा टाकते मी दाट, माझ्या गदारातून सूर्यनारायणाची वाट. माझ्या शेजारी मंदिरी देव नांदतो रोकडा, सकाळच्या प्रहरी भक्त करीती काकडा. देव मारुतीचा थोर मला शेजार साजतो, आरतीला त्याच्या ढोल चौघडा वाजतो. सकाळच्या प्रहरी कोण गेल दाराहून, कोण गेल दाराहून रामा संग हनुमान. सकाळच्या प्रहरी बाई सडा टाकीते मी दाट, माझ्या गदारातून सूर्यनारायणाची वाट. माझ्या गदारातून सूर्यनारायणाची वाट.